शिवाजी
जय भवानी, रणरागिणी झाशीच्या राणीचा रणरागिणी झाशीच्या राणीचा दुर्गा देवी.
जय शिवाजी. जय असो, विजय असो.
निवेदन द्यायला आलो भाऊ तुम्हाला. लव्ह जिहाद विरोधी कायदा यावा यासाठी आम्ही सर्वजण तुमच्याकडे मागणी करायला आलोय. तसं आम्ही जळगाव, पाळधी, आव्हानी, पथराड इथून सगळ्या महिला आणि मुली एकत्र आलेलो आहे. तसं आमचं हिंदू जनजागृती समिती बचत गटाच्या आहे, सनातन संस्थेकडून काही महिला आल्या. पाळधीमध्ये आम्ही हिंदू युवतींसाठी स्वसंरक्षण प्रशिक्षणाचे वेगवेगळ्या भागांमध्ये 7 ते 8 वर्ग घेतले समितीच्या माध्यमातून. साधना सत्संग पण काकू घेतात.
साधना पण आपण सत्संग घेतो. हा जो प्रश्न आहे महिला सुरक्षेचा खूप गांभीर्याने घ्यायला पाहिजे भाऊ असं वाटतं.
महिलांनी सक्षम व्हायला पाहिजे.
महिला सक्षम आहेतच, पण ना,
पर्समध्ये लिपस्टिक ठेवापेक्षा मिरचीची पुडी रामपुरी ठेवायला पाहिजे.
आम्ही आमच्या वर्गांमधून हे शिकवतो, महिला मुलींना शिकवतो.
सांगा ते पोरींनी बाराच्या खिशाच्या पोऱ्याकडे पाहायचं नाही म्हणा, सरळ चालायचं, पाहिले कानपट्यात द्यायचं.
पण ते
आपण मजबूत राहिलं तर कोणत्या पोराची ताकद तुमच्याकडे पाहायची.
पण
आपल्या पोरी मजबूत नाही ना, ते पाहतात दिवसभर मोबाईल आणि डोकं गणमन करतं त्यांचं.
खरं आहे तुमचं, बरोबर आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोच आहे, पण कुठेतरी फसवणूक पण होते.
ते शिकवा पहिलं.
फसवणुकीच्या माध्यमातून त्याच्यासाठीच कायदा आला.
फसवणूक झाली तर आम्ही बसले ना, कोण करतो मग आम्ही आम्ही कायद्याची करत नाही, आम्ही बिना कायद्याचं करून टाकतो आपण.
कायद्याचं जर रक्षण असेल
काय टेन्शन घेतो तुम्ही?
नाही. तुम्ही मागच्या विधानसभेमध्ये हा विषय मांडला होता, त्याच्यामुळे तुम्हाला या विषयाची गंभीरता पण माहिती आहे.
मांडलेला आहे त्याच पक्षाची, हे काय सगळं तेच आहे.
आणि जास्त आशा तुमच्यावर आहे भाऊ, कारण हा प्रश्न ना कायदा करून कायदा पण करायला पाहिजे
याला सांगू का मी आता, मला ही मुलगी आहे, मला ही नात आहे. जोपर्यंत मुलगी स्वतः धीट होत नाही तोपर्यंत किती बी कायदे करा तुम्ही. आता हा मुलगा चालला, हा तरुण मुलगा आहे, याची ताकद आहे का याच्याकडे बघा, जर ही सक्षम आहे तर हे पहिलं जागृत झालं पाहिजे.
त्यासाठी.
तुम्ही जे क्लास घेताय ना ते नका घ्या आता, तो क्लास नंतर घ्या, मारापिटी नंतर करू.
त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोच आहे. हो हो,
पहिले 100-100 मुली वार्डातल्या जमा करून त्यांना हे डोक्यात घाला की तू कोणाकडे बघतीये, का बघतीये, कशा करता बघतीये.
नक्की.
आपलीच मुलगी जर कधी सरळ राहिली तर कोणाची ताकद आहे?
पण कायद्याचा भय पण तेवढाच आवश्यक आहे.
कायदा काय करल? 18 वर्षे झाले तर कायदा काय करतो?
तेच ना, कायदा असेल तर 18 वर्षाच्या पुढे जर मुलगी गेली तर आई वडिलांना तिची पाया पडाव्या लागतात की चल घरी. पण कायद्याचा भय असेल तर त्या मुलीला जाता येणार नाही.
मग येत नाही ते आई वडील. आम्ही 50 एक्झाम्पल पाहिले, येत नाही ती म्हणते माझ्या बाबाला विसरून गेली, तुम्ही ओळखत नाही ना म्हणते मी. ज्यांनी जन्म घातलाय, भुकेला राहून दिलं, खाऊ घातलंय, कपडे आणले, त्यांना विसरून जाते चौकीत. 100 उदाहरणं आहे अशी.
पण भाऊ कायद्याचा पण धाक पाहिजे त्यांना, कारण एवढे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवलं वालावल करायला, किती उदाहरणं असे झालेले आहेत.
कायद्याचा धाक आहे,
आणि जळगावमध्ये आता हल्ली एवढ्या संख्या तुम्हाला सांगू जे नोंदवले गेलेले नाही आहेत.
बांधून जातात, ओळखले जात नाही. माझी पोरगी बसली इकडे फटफटीवर, ते बांधू नका ते मोकळा टोन ठेवा ना.
मग हेच आहे ना, धर्माचं शिक्षण नाही आहे ना आपल्याला. आम्ही धर्म शिक्षण वर्ग त्याच्याचसाठी घेतोय,
तो भाऊ त्याच्यासाठी पण आपल्याला प्रयत्न करायचे भाऊ. नाही आपल्याला त्याच्यासाठी.
बस मला बोला तुम्ही एखाद दिवशी, मग मी
हा.
धर्म शिक्षण वर्ग
फटफटीवर
नाही आपल्याला
त्याच्याचसाठी घेतोय.
तुला ते किती असते काय
भाऊ, डिसेंबरमध्ये तुम्ही हा कायदा व्हावा यासाठी प्रयत्न करा.
मी आहे तुमच्या बाजूला.
आमची आशा आहे तुमच्यावर.
मांडलंय कधी तिला विचारा.
नाही मांडलेला आहे ना, म्हणून तर आलो आम्ही.
आता यावर्षी कायदाच झाला पाहिजे.
डिसेंबरमध्ये हा कायदा होण्यासाठी तुम्ही थोडंसं आणि
100% प्रयत्न करू.
आम्ही
तुमचा आम्ही जे निवेदन देतो, आमच्या या निवेदनापेक्षा तुमचं जर लेटर पॅडवर तुम्ही जर तिथं प्रयत्न केले
तुमच्या लेटर हेडवर जर निवेदन गेलं पुढे.
अरे मग सरकारच सरकारला सांगेल का? मी सरकार आहे असं नाही राहत.
तरी पण हो ना मग, पण मग संख्या वाढेल ना तुमच्या बाजूने.
तुम्ही शिक्षिका आहे, तुम्हाला आम्ही काय सांगावं जास्त?
नाही,
सरकार सरकारला कसं सांगेल? शिक्षक शिक्षकाला सांगेल काय?
पण नाही, पण
नाही.
माध्यम तुम्ही भाऊ, आम्ही येऊ ना, मागे उभे राहू.
आम्ही बोलू ना, मांडू ना, वकील म्हणून तुमची
तुम्ही सांगा,
आम्ही मांडू ना.
बाजू मांडू.
हा तुम्ही या, आम्ही मागे उभे राहू.
आता डिसेंबरमध्ये जे अधिवेशन होईल ना त्याच्यामध्ये याच्यासाठी थोडं जास्त प्रयत्न करा,
जरूर, 100% मांडू,
आणि झालाच पाहिजे भाऊ.
100% प्रयत्नशील राहू. ओके,
कारण
एक निवेदन देताना एक फोटो.
आण बेटा, आण, चल.
11 राज्यांमध्ये प्रयत्न झालेले आहेत.
महाराष्ट्रात पण आलाच पाहिजे. आता महाराष्ट्र 12वा बनला.
त्या अशी मागून थोडे बाकी एक पोस्टर लाग.
तू ये इकडे, इकडे इकडे उभे राहते. इकडे
इकडनं उभी राहा बेटा.
या बेटा, अशी या.
बस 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 बस, अशी उभी राहा बेटा, इथं उभी राहा. बस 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 बस, अशी उभी राहा.
त्यांना काळजी त्यांच्या भविष्याची.
नमस्कार.
नमस्कार,
तुमचं नाव सांगा पहिले.
मी कुमारी सायली पाटील, रणरागिणी शाखा, प्रणित हिंदू जनजागृती समिती प्रणित रणरागिणी शाखा.
ताई, हा कायदा का लागू झाला पाहिजे?
आपण जर आजच्या घटना बघितल्या तर लव्ह जिहादच्या घटना ह्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत आणि त्या इतक्या वाढत आहेत, पण मागे ज्या घटना घडून गेल्या, जसं की श्रद्धा वालकर प्रकरण आहे, दिल्लीमधील साक्षीची घटना आहे, तर या कोलकात्यामध्ये बऱ्याच म्हणजे अशा बऱ्याच घटना घडत गेल्या आणि ह्या घटनांचे जे प्रमुख आरोपी आहेत ते अजूनही त्यांना कुठल्याही प्रकारची शिक्षा झालेली नाही आहे. त्यामुळे या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहे. कायद्याचं कुठलंही भय या लव्ह जिहाद्यांना राहिलेलं नाही आहे. तर हा कायदा येण्यासाठी आम्ही सर्व हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आणि आम्ही सर्व महिला या ठिकाणी गुलाबराव पाटील आहेत तर त्यांना निवेदन द्यायला आलो आहे की येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा कायदा पारित झालाच पाहिजे आणि आम्हा सर्व महिलांची, रणरागिणींची स्वतःच्या सुरक्षेसाठी ही सरकारकडे मागणी आहे. नमस्कार.